जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष आणि जुचंद्र. आपण पाहू शकता किती धूळ आहे हो. पहा, धुळीचे नुसते लोंढेचे लोंढे आहेत इकडे. बघा, पाहू शकता, याने नागरिकांचं आरोग्य खराब होत आहे. याकडे लक्ष द्या आणि ताबडतोब रस्ता बनवायला घ्या. पहिले इतके रस्ते झाले पाहिजे. पूर्ण धूळ आहे बघा, पाहू शकता. रस्त्याची एवढी हालत झालेली आहे, चाळण झालेली आहे पूर्ण रस्त्याची. बघा, या धुळीमुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. बघा, पाहू शकता किती धूळ आहे बघा. एवढ्या धुळीमध्ये नागरिकांचं आरोग्य खराब होत आहे. कोणा खोकला होतोय, फुफ्फुसाचे रोग होत आहेत. याकडे जरा लक्ष द्या आणि रस्ते ताबडतोब बनवा नायगाव पूर्वातले, नाही त्या धुळीचं काहीतरी करा. थोडी धूळ आहे बघा वातावरणामध्ये. बघा, अख्खं वातावरण धूळमय झालेलं आहे नायगाव पूर्व इथे. पाहू शकता, हे मोठे मोठे हे आल्या गाड्या. बघा, अक्षरशः धूळ बघा. या धुळीने नागरिकांचं आरोग्य खराब होत आहे बघा. ज्याने कोणी रस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट घेतलाय, टेंडर घेतलाय, त्याने पटकन करून टाका रस्ते. आपण पाहू शकता. बघा, आणि रस्त्यावर खड्डे बघा. जय महाराष्ट्र. नमस्कार, पत्रकार सचिन सुभाष आणि जुचंद्र. आणि आता व्हिडिओ स्टॉप करतोय. आणि या धुळीचं काहीतरी करा पहिला, नागरिकांचं आरोग्य धोक्यात होत आहे. जय महाराष्ट्र.